बिबट्याने केलेल्या हल्ल्यात जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव सिद्धनाथ येथे मनीषा सुनील शिंदे या जबर जखमी झाल्या आहेत. मोटारसायकलवरून जात असताना बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला आहे. मनीष यांचा पाय जबड्यात धरल्याने पायाला मोठी जखम झाली आहे. त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पिंपळगाव सिद्धनाथ ग्रामस्थांनी बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी केली आहे.
तुमचं नाव सांगा.
मनीषा सिंग.
बिबट्याने तुम्हाला अं, तुमच्यावर कुठे हल्ला केला?
कबडवाडीला, कबडवाडी.
पुढं पुढं करा.
तुम्ही अं, म्हणजे पायी चालल्या होत्या का गाडीवर होत्या?
मोटरसायकल होते, टू व्हीलर.
हम्म. त्यांनी पूर्ण अटॅक केला का मागून केला?
नाही, साईडने केला.
साईडने.
हं.
मग तुम्ही काय प्रसि प्र- प्रतिसाद त्यांना दिलाय?
हो, माझ्या हातात ती पिशवी होती ना, मी त्याला मारली आणि मग तरी पण तो हे सुटल्यावर परत पुढं पुढं आमच्या पाठीमागं आला ना.
मग हा कुठल्या साईडला झाला हा प्रकार?
कबडवाडीला, कबडवाडी साईडला, इकडे
येतो
कबडवाडी
जुन्नरला येतो.
जुन्नर साईडला येताना.
जुन्नर साईडला. तुम्ही अं, राहायला कुठे येते?
पिंपळगावला.
सिद्धनाथ पिंपळगाव.
सिद्धनाथ.
पिंपळगाव सिद्धनाथ.
आता तुमची प्रकृती कशी आहे?
आता बरे आहे जरा.
डॉक्टरांची ट्रीटमेंट तुम्हाला कशी आहे?
हो, चालू आहे.
ते लक्ष देतात का तुमच्याकडे?
हो.
म्हणजे आता काही तुम्हाला प्रॉब्लेम नाही?
हो. हो.
एकंदरीत तुमची तब्येत व्यवस्थित आहे.
ठीक आहे, जखम जवळ.
एकंदरीत सगळ्यांना
आहेत ना, सगळे दिसत हे दाखवायचं.
तुम्हाला याच्या या संदर्भात तुम्हाला काय बो बोलावंसं वाटतं की बिबट्याने हल्ला केला आहे की यासाठी सरकारने काय करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
आता कसं आहे, बिबट्या म्हटलं की आता बिबटा हा आपला राष्ट्रीय पशु असल्यामुळे तर खरं पाहिलं तर आपलं संरक्षण आपण चांगल्या पद्धतीनं करायला पाहिजे. जसं रात्री यांनी चांगल्या पद्धतीनं प्रतिकार केला आणि अशाच पद्धतीनं प्रतिकार वाघाला करायला पाहिजे. आपण आपल्या संरक्षणात चांगल्या पद्धतीनं किंवा रात्रीचं अपरात्रीचं फिरता वेळेस रात्रीचं अपरात्रीचं फिरता वेळेस आपण जरा व्यवस्थित आणि अंधाराचं जास्त फिरणं योग्य नाही, पण तरी काही कामानिमित्त आपल्याला जावंच लागतं ना.
गाडीचं कसं करीन बाबा, घाबरट असलं तर काय.
त्याच्यातून नाही, सरकारने पण त्याला हे केलं पाहिजे, बंदोबस्त तरी करायला पाहिजे, संरक्षण द्यायलाच पाहिजे.
आणि आणि थोडंसं सरकारने याला संरक्षण संरक्षण या दृष्टिकोनातून थोडं संरक्षण द्यायला पाहिजे असं आहे.